ऐ गिरिनन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
नमस्कार, मी सौ माधुरी अनिरुद्ध देशपांडे, सहयोग जिजामाता नगर, नाशिक रोड येथे राहते. मागच्या पंचवीस वर्षांपासून मी समाज प्रबोधनपर देखावे उभारत असते. गौरी गणपती आले की दरवर्षी एक वेगळा विषय घेऊन येण्याचा माझा एक संकल्प होता आणि त्याच्याप्रमाणे मी आरास करत होते, ज्यामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ, स्त्री भ्रूण हत्या असेल, पाणी वाचवा, रेल्वे ही आपली संपत्ती आहे, बळीराजावरचे देखावे आहेत, सामाजिक ऐक्य, ह्या सगळ्या देखावे मी ह्या याच्यातनं गौरी गणपतीच्या उत्सवामध्ये दाखवलेले आहेत. गौ समाज प्रबोधनपर देखावे करत असताना कुठेतरी मला ही पण जाणीव झाली की आपलं जे काही मिथ आहे, जे काही पौराणिक संग्रह आहे आपला, तो देखील आजच्या नवीन पिढीला माहीत व्हायला हवा. आजची नवीन पिढी ही फक्त मोबाईलमध्ये व्यस्त असते, त्याच्यामुळे तसं न होता त्यांच्यापर्यंत काहीतरी पोचवलं गेलं पाहिजे म्हणून मी पौराणिक याच्याकडे वळली. आणि त्यामध्ये मग मला हा विषय सुचण्याचं कारण असं की जेव्हा मी माझ्या एका मैत्रिणीच्या घरी गेले त्यावेळेला तिचा पाच सहा वर्षाचा एक नातू तिथे खेळत होता. मी बोलता बोलता तिला म्हणाले की अगं मी ना काल कुलदेवीला जाऊन आले. त्यावेळी पटकन तो त्याच्या आजीला म्हणाला की आजी कुलदेवी काय असते. बस मी तो between the line subject capture केला आणि ठरवलं की आता जे काही आपलं डेकोरेशन आपल्याला उभारायचं आहे ह्या वर्षीचं, त्यावेळेला आपण साडेतीन शक्तिपीठं काय आहे आणि त्यातनं आपण इतरांना काहीतरी समाज प्रबोधनपर देता आलं तर बघूयात, म्हणून मग मी हा देखावा उभारला. इथे आपण जे काही सर्व स्टॅच्यू बघत आहात हे सगळे स्टॅच्यू मी स्वतः आणि माझ्या मुलीने तयार केलेले आहेत, जे कापडापासून बनवलेले आहेत. आणि तो रेणुका मातेचा जो मुखवटा आपल्याला दिसतो आहे हा मी स्वतः माझ्या हाताने बनवलेला आहे. आणि हे संपूर्ण कापड आणि काही पुठ्ठा असं सगळं वापरून, इको फ्रेंडली साहित्य वापरून हा देखावा आम्ही केलेला आहे, जसा दरवर्षी प्रयत्न करत असतो. हे केल्यानंतर यातनं एक दोन चार टक्के लोकांनी, लहान मुलांनी जरी यातनं घेतलं की आपली कुलदेवी ही आहे, आपलं कुलदैवत हे आहे, तरीही मला असं वाटतं की माझा हा देखावा केल्याचं मला सत्कारणी लागेल आणि त्याचं मला समाधान मिळेल. धन्यवाद.